गाईज, तुम्हाला आता दाखवतो फ्लाइंग मशीन.
इकडे. विशाल भाऊंचा खरोखर वजीरवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आज वजीर जिवंत राहिला.
चला तर गुड मॉर्निंग, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघू शकता तुम्ही शिवा पब्लिकचा भिताड, शिवा PUBLIC KING आणि बारूद भाई. तर आज घेऊन चाललोय शिवायला, एकच घेऊन जायचं आहे शिवा बाईला आणि बारूदला संडेला पलू. तर चला तर त्याची तयारी करू आणि निघू अड्ड्याकडे. कलाकार स्वतः प्रणय शेठ टोपले. तर चला आता बैल बिल भरू. गाईज, तुम्हाला आता दाखवतो फ्लाइंग मशीन.
इकडे. हा टिकला टिकला.
तू एकच ला, दोन नको लावू.
एकच एकच एकच.
ये बा, दोन दोन नको ते भाई, नको चल.
टिकला लाव बाबा.
तर गाईज,
टिकला.
भावा नको, दोन नको लावू.
चालू बाबा. तर गाईच ओके.
खानावरीचा शतक. शिवाबाईची उडी बघितली असेल तुम्ही आता. तर चला आता जाऊ अड्ड्याकडे. देवाबाई काय देवाबाई?
काय नाही, चला भेटू अड्ड्यात आता आपण.
हा
ए बी केला फोन का बिकिनिंगला?
होणारच.
हो पुरा पुरा. नाही नाही नको.
पहाटे दाखवायला नेईल तिकडे तो बघ थांबणारच नाही तो. पहिलाच मैदान आहे चिंचोली, तुम्ही बघू शकता. गाड्या अजून येतात का?
जय बापदेव प्रसन्न परेश शेलके यांचा विन झालेला आहे. कुठला बैल आपला दादा? नवीन खरेदी का?
चला बैल काढले आता.
हा भास्कर ड्रायव्हर जेजोला, भास्कर ड्रायव्हर नाव सांगा त्याला. हा काशी ग्रुप शिवकरकरांचा.
बाबू काय बोलताय? ओके, काय काय दोन शब्द बोल.
काय बोललो आता? आपले चेतन शेट कुठे?
हे चेतन शेट इथे. हे आपल्या गाववाल्यांचीच गाडी. यो बाबू बैल झुपले, एक एक बैल झुपाला खाली घ्यायची शिवा आपला.
बघू शकता, सुंदर असं नियोजन आहे. इथं आधीच एक टोल नाका लावून ठेवला आहे, मध्ये पण एक टोल नाका आहे आणि ज्या गाड्या सुटतात त्या पुढे आहेत, त्या गाड्या सुटतात त्या अजून पुढे आहेत तिथून. आणि इथून टोल नाका ठेवला आहे. जवसर तिथल्या गाड्या कमी नाही होत तवसर इथून सुटणार नाही. फाटी बघा तुम्ही.
शिवा आणि गाणा विन झालेला आहे.
ए फोटो घ्या, फोटो घ्या.
शिवा आणि गाणा.
रामी फोटो अर्थ.
तर तुम्ही बघू शकता आमचे वाटेगावचे भाऊ विशाल भाऊ.
हो, आलाय लवकर, पण तो फिरणाच का बनाय.
तर भाऊ काय बोलता, कसं वाटतं आपलं इथं बिनजोडचं वातावरण
एकदम मस्त,
आणि कसा आला आपला प्रवास इकडचा?
बरा झाला.
आणि आपला वजीर भाऊ काय बोलतोय?
वजीर भाऊ थोड्या दिवसात येईल इकडे.
या भाऊ, जरा विशाल भाऊ ना आपल्या वजीरबद्दल दोन शब्द काय बोलशाल तुम्ही?
विशाल भाऊंचा खरोखर वजीरवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आज वजीर जिवंत राहिलाय.
बैल लय आमचा दुखापतीत होता, विशाल भाऊंच्या मला
आणि
थोड्या दिवसात आम्ही पण बैल गुलाल करायला घेऊन येऊ.
बिनजोडमध्येच तयारी ठेवा फक्त.
तयारी ठेवू पण.
धर धर. तर चला दुसरी गाडी जमवतो, पण काय जमला नाही काम. तर
का
आता बैल बैल भरून निघलो, म्हणजे आता निघते गाडी चालू करतोय. तर चला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.